करतो मी सेवा, याच क्षणी मजला पाव देवा, माझी नौका किनाऱ्याला लाव लाव लाव, माझी नौका किनाऱ्याला लाव. आज अचानक सुटला वारा, सुटला वारा देवा, द्यावा निवारा. हे वीरुदेवा करतो मी सेवा, याच क्षणी मजला पाव देवा, माझी नौका किनाऱ्याला लाव. कासली देवाचा, नरहरी देवाचा, वरदास्त माझ्या शिरावर, थाप मारडी माझ्या ढोलावर. अन्य सुंबरानु मांडल, सुबयारानु मांडल, सुंबरानु मांडल, सुबयारानु मांडल. वंदितो मी तुम्हाला, वंदितो मी तुम्हाला, अर्जुनवाडे गावाला, देव हेडमसिदाला. नरेगा देवा साऱ्याला, उभा राहिल्या जाग्याला, कंठ देवा गायाला, नेतो मगन देवाला. वंदितो मी तुम्हाला, वंदितो मी तुम्हाला, कोल्हापूर जिल्ह्याला, राहते तालुका. तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला, वारण्याच्या काठाला, लाटवडे गावाला. आणि पांढरीच्या देवाला, राजा नरहरीला, त्यांच्या पहिल्या बाजूला भंडाऱ्याच्या मालकाला, भंडाऱ्याच्या मालकाला, राजा बिरू देवाला, वनकाशी लिंगाला, त्या मायवाच्या बंधूला. देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून वंदितो मी या कुणाला नसावारडे या गावाला, वारडे या गावाला, धन्य बिरू या देवाला. देवाचरण वंदून जातो माझ्या या मार्गाला. आचना पचन गौरा, आचना पचन गौरा, कुंभार मारित कुरलोवा. तंगीत तंगी तंगी मिळत भंगी, संसाराचा गाडा. मामा,
हा.
अर्जुनवाडा कार्यक्रमाला पत्रिकेत नाव घातलंय, पण आपलाच एकवीस दिवस झाला कार्यक्रम.
होय, एकसारखाच चाललाय.
माझ्या पण मनात थोडे आले, पेटचं शहर आले, ते पण म्हणलं सर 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 सर
चालेल.
टी शर्ट घातला मंडळाचा, पाया चप्पल नाही, तीन बटणी शर्ट घरात आहे.
हा,
नाद वाईट आहे त्यांना ठेवा. ज्याला मनामध्ये भक्ती आहे तो देवाच्या अंगावर काय आहे काय बघत
नसतो कधी.
ड्रेस आज आपल्याला शोभण्यासारखा आहे का?
नाहीच की.
पण टी शर्ट घालून आज इथं अनवाणी या देवाच्या दरबारात गाणं म्हणण्यासाठी का आलो तर एक प्रामाणिकपणा कुठं माणसाजवळ आणि असंच तो आपला जोडीदार आहे सोन्या, आणि त्याला म्हणते पण अक्षय शेळके खरोखर प्रामाणिक आहे.
असावा. होय,
कुठलंही काम सांगा मी स्वार्थीपणी. आणि मला म्हणला शाहीर राव सगळेजणच म्हणतात आम्ही इकडे जाणार आहे तिकडे जाणार आहे, ती जळ असं नाही काय पण असं पण तुम्ही यायला.
अर्धा तास या पण यायला लागतं या
म्हणून या अक्षयच्या पोरगीच्या जवळच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण वेळात वेळ काढून आज लाटूडगावच्या देवाची परगी आहे. दहा मिनिटं कार्यक्रम तिथे केला. धनगराशनी माहित नाही मी अजून वाटलं आलो का नाही
गाणं म्हणायला.
तिकडे मी दंगात असणार आणि इकडे गाण्याला आलोय देणार असू द्या. पण देवाचं जर असं आपण पाच मिनिटं भक्ती करायची आणि सकाळच्या परत सगळ्यांच्या अगोदर वार्गात तिथं हा संसाराचा गाडा
हा, जायचं आहे आपल्याला.
वडत वडला दोन पावला उभे देव बाई मला जायचं गडला. या लांडुरीच्या संग, या या लांडुरीच्या संग बडलम ठेकादार तू या, ठेकादार तू या, नवा बाई तुई तुई नाचूया. या मांडला जातो माझ्या या मरणाला, सत्य हालय मताला, धनगराच्या या राजाला. माझ्या या मरगाला पहिल्या संताया योगाला, देव भोळ्या या राजाला, काय बघडला प्रकार. सीता द्यावया शब्दाला, भल्या माझ्या या डिंबाळ्या, मारता पया ढोला. या या कानूर मटाला, या या कानूर मटाला, देव माझा या करतील, देव माझा या करतील. मामा आपल्याला पण लय वेळ नाही, शाहीर लय आहे तिथं आणि डिंबाळे पण कावला आहे, कारण पहिल्या संघाला लहान म्हणलं तसं अजून झाला आला आला की आला ना आपली चारच घेऊन आला आपलं दिसणार.
काय रे? होय. होय. होय होय. बरोबर आहे की.
तवा ना तवा तर शब्द अडकावं लागते ध्यानात ठेव, नुसतं एका शायरावर डुमगाम चालत नाही. तर या सत्य मताच्या गाण्याला, धनगरी धर्माच्या गाण्याला, पहिल्या सत्य मला देव राजाला,
मग काय रे?
हो.
मामा असणारा कोंडर मठाला काय प्रकार घडला त्या ठिकाणाला?
देवा कळशी लागला होता नांदायला कोंडूर मठाला त्यावेळेला काय प्रकार घडला त्या कोंडूर मठाला त्यावेळेला पहिल्या सतयुगाला
अहो काय लागला होता प्रकार घडला मामा त्या ठिकाणाला?
या देवाला सकाळचा शेवट दुपारला टिगला, दुपारचा शेवट संध्याकाळला टिगला, अशी देवाची अवस्था झाली त्यावेळेला.
अरे कोड पडला कोणाला, या पडला कोणाला, सत्य हाल मताला या बघा मताला, सत्य हाल मताला या बघा मताला. कोड पडला देवाला या बघा देवाला, पडला तीर देवाला या बघा देवाला. अरे सकाळचा दिवस या दुपारला गेला, माझ्या बघा देवा याच्या बघा शेवला, माझ्या बघा देवा याच्या बघा शेवला. सकाळचा देव सकाळचा देव या दुपारी गेला. अरे कोड पडला कोणाला देव करी सीताला, विचाराय करीता या बघा करीता, मनाचा या धुरीता या बघा धुरीता. या भारतात म्हणा देश कोणता, देश महापुण्यशील मान भारता, देश महापुण्यशील मान भारता. देश महापुण्यशील मान भारता, देश महापुण्यशील मान भारता. कोड पड माझ्या देवा कृष्णाने विचार केला, देवा सकाळचा सेवक दुपारला टिगना, दुपारचा सेवक संध्याकाळला टिगना त्या ठिकाणाला.
चिंता पडली माझा देवा करशी झाला, बाबाने कोण पाणी घालणार, कोण फुलं घालणार, कोण माझी सेवा करणार.
अरे असं जर झालं तर माझ्या देवाचा दरबार कोण लुटणार?
बोल.
देवच जर नाही मिळालं तर या देवाला पाणी कोण घालणार, पूजा कोण करणार? हे काय देवाचा वाडा होणार त्या ठिकाणाला.
ह्या नगरीमध्ये माझ्या माणसं खाव खाजूला नाव पडलं त्या ठिकाणाला देवाच्या देवळावरून सुद्धा कोण माणूस जाईना त्यावेळेला.
होय, कोड पडला माझ्या देवा करशीला विचार केला.
देवा कळशीला चिंता पडली गादाला जीवाला. पहिल्या सत्ययोगाला आता बिन पाण्याचं बिन फुलाचं आपण किती दिवस राहू या नगरीला.
अरे बोलायला लागला लागला लागला, सांगायला लागला लागला लागला, बोलायला लागला लागला लागला, सांगायला लागला लागला लागला. माझी बांगडी बांगडी बांगडी, मित्री माझी बांगडी बांगडी बांगडी. जर मला कोड पडतो कोणाला त्या ठिकाणाला,
तर या टायमात देवा कळशीला कोरपड उरतो जीवाला.
जर मला सेवक नाही मिळाला तर देवाची सेवा कोण करणार, पूजा कोण करणार, त्याला पाणी कोण घालणार, त्याचे रोजगार कोण करणार त्या ठिकाणाला.
आणि किती दिवस मला बिन उदबत्तीचं राहू त्या वेळेला.
असं म्हणून कोड पडला माझ्या देवा कृष्णानं विचार केला,
बाबा बाबा रे पहिल्या सत्ययोगाला देवाने विचार केला म्हणाला आता मला आपला सेवक आपण शोधला पाहिजे त्यावेळेला.
बघितला पाहिजे म्हणून असणाऱ्या देवा कृष्णानं विचार केला, सेवक पाहिजे आपण बघा त्या ठिकाणाला.
बाबा रे आपण दिवसा जरी गेलो तर मानव लोक आपल्याला नावं ठेवतील त्यावेळेला.
होय,
आपण गेलो पाहिजे भर मजाने त्यावेळेला.
आता बोला याला याला लागला ग सांगायला लागला. पहिल्या सतयुगाला देव भोळ्या नाथाला, देव माझा या करसीद गा, देव माझा करसीद. अरे बोलायाला लागला सांगायला लागला. कुठं झाला निघून कुठं झाला निघून, मामा विचार केला कशी जाणं त्या ठिकाणी आला.
भर मध्यरात्रीच्या वेळेला कांबळा लावला खांद्याला, वाटवा लावला बगलेला, नागरबांधा येत घेतला हाताला त्यावेळेला.
आणि असणाऱ्या आपल्या सेवासाठी सेवक पाहिजे बघायला, म्हणून एकादशी दान त्या ठिकाणी आला.
भर मध्येला जेव्हा रावण सोडलं त्यावेळेला लागला वाट चाल करा पुढच्या बाजूला.
वाट लागला चालायला, सेवक पाहिजे बघायला, जन्माला जाणारा कायमची सेवा करणारा, निस्वार्थी आपल्या देवाच्या भक्तीत लीन होणारा सेवक बघायचा त्या तर ठिकाणी आला.
म्हणून त्या जेव्हा रावण सोडलं लागला वाटचाल कराय. हनुमान लोकांनी सोडला निघून चालला वर निघलं सगळं त्यावेळेला.
अरे बोलायला लागला, सांगायला लागला, देव माझा करती कुठे चालला निघून. अरे मार्ग लागला चालायला या देव भोळ्या राजाला. कुठे गेला निघून वर इंद्राचा बेडा, वर इंद्राचा बेडा, कैलासपती भगवान. त्या देवा कशी नागरमध्ये हाताला धरला, बगलेला असणारा वाटवावला, खांद्यावरती कांबळा टाकला आणि असणारा सेवक लागला तर शोधायच्या ठिकाणाला.
निघून चालला होता. खाल लोकांनी सोडला, मधला ताल सोडला, वर निघलं सगळं चालला.
पहिल्या सदैवला त्या देव भोळ्या राजाला जगदुनियाचा लमखंडाचा असणारा, पोथी पुराण वाचणारा, गमन करणारा कैलासपती भगवान वर इंद्र सगळा त्या ठिकाणी आला.
बोल कैलासपती भगवंताचा निद्रेचा नेम कसा चालू होता त्यावेळेला.
होय,
बाबा रे आपलं पोथी करणार पुराण त्यावेळेला.
आणि असणार पोथी पुराण करणार सूर्याच्या किरणाला त्या ठिकाणी आला.
पत्नीच्या वाणाला कोंबड्याच्या भांग्याला वाचन सुरू करणार. असा दिवस उगावला, पोथीवर किरण पडलं की.